नमस्कार, मी मोरडे स्वप्नील सुनील, राहणार हिवरे तर्फे नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी आपल्या या 2 एकर क्षेत्रामध्ये केळीची लागवड केलेली आहे. G9 माझी व्हरायटी आहे. याच्यामध्ये साधारण माझं तुम्ही पाहू शकता एक 5 ते 7 गुंठ्यामध्ये माझं चुनखडीचं वावर आहे. याच्यामध्ये चुनखडीच्या तुम्ही पाहू शकता ही चुनखडी असं एक 5 ते 7 गुंठ्यामध्ये इतके चुनखडीचं प्रमाण आहे का बास रे बास. त्याच्यामध्ये त्या चुनखडीमुळे या झाडांना फेरसची डेफिशियन्सी जाणवलेली. त्याच्यानंतर मी एक न्यूट्रीस्टार कंपनीचं बासाफार प्लस एक साधारण 7 ते 8 दिवस झाले असतील ते मी याला एकरी एक 500 ग्रॅम म्हणजे साधारण माझा 2 एकरचा प्लॉट आहे, याला 1 किलो मी साधारण दिलेला आहे. त्याच्यानंतर 7 ते 8 दिवसामुळे नंतर मला इतका फरक जाणवलाय. आता हे तुम्ही पान पाहू शकताय, याला फेरसची डेफिशियन्सी 20, 25 ते 30% जाणवती. पण ही सोडण्याच्या अगोदर 8 ते 10 दिवसापूर्वी म्हणजे हे पान आहे ना पूर्णपणे पिवळं होतं. आता ते एक साधारण 70-80% कव्हर झाले, 20-30% त्याच्यामध्ये डेफिशियन्सी जाणवती. त्याच्यानंतर हे जे निघणारं पान आहे याच्यामध्ये साधारण 10%च फक्त हे जाणवती डेफिशियन्सी. आणि त्याच्याही नंतर लेटेस्ट निघालेलं हे पान तुम्ही पाहू शकताय एकदम हिरवगार आहे. याच्यामध्ये म्हणजे नाममात्र सुद्धा म्हणजे काहीच डेफिशियन्सी जाणवत म्हणजे 100% ग्रीनरी दाखवते हे पान आणि फेरसची डेफिशियन्सी 1% दाखवत नाही. त्याच्या निघणारा हा पोंगा एकदम हिरवागार आणि लसलशीत आहे. मी एकच शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, ज्यांची हलकी जमीन आहे आणि ज्यांच्या जमिनीत चुनखडीचं प्रमाण जास्त आहे तिथं फेरसची कमतरता जाणवती, तिथं तुम्ही न्यूट्रीस्टार कंपनी बासाफार प्लस नक्कीच वापरून बघा, रिझल्ट एकदम छान आहेत. धन्यवाद.